संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गजानन गणपती महाराज की जय.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय यांच्या वाढदिवसानिमित्त आपण पाहू शकता, अर्धापूर तालुक्याच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी अर्धापूर तालुका व जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, तालुकाध्यक्ष असतील, हे सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी महारक्तदान शिबिरात उपस्थित झालेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी.
देवेंद्र फडणवीस साहेब, तुम आगे बढ़ो. अशोकराव, विजयाताई, तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. अर्धापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. कुठल्याही प्रकारची बॅनरबाजी न करता या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळेस भारतीय जनता पार्टीचे नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष किशोरजी देशमुख, तालुका अध्यक्ष बालाजी पाटील गव्हाणे, चव्हाण साहेब, मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत. अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, नाव घेणं प्रत्येकाचं शक्य नाहीये.
अर्धापूर तालुक्यातील मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते या ठिकाणी पाहू शकता रक्तदान करण्यासाठी अर्धापूर तालुक्यातील श्री सत्यगणपती देवस्थान या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता आजी माजी कार्यकर्ते, पदाधिकारी, प्रतिष्ठित व्यक्ती, भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. अर्धापूर शहराध्यक्ष, भावी जिल्हाध्यक्ष, युवा संघटनेचे आमचे छत्रपतीजी कानोडे, चंद्र मुनी लोणे या ठिकाणी रक्तदात्यांना प्रमाणपत्र देते वेळेस जिल्हाध्यक्ष किशोरजी देशमुख, तालुका अध्यक्ष गव्हाणे पाटील, संजयजी लहानकर व सर्व पदाधिकारी, मान्यवर, अर्धापूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख.
आज 22 जुलै रोजी महाराष्ट्र राज्याचे लाडके नेतृत्व सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या सर्वप्रथम त्यांना या ठिकाणी मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज आमच्या अर्धापूर ग्रामीणच्या वतीनं सत्यगणपती दाभड येथे भव्य असं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या मंडळातील प्रत्येक गावातून जवळपास 500च्या वर कार्यकर्ते या ठिकाणी आलेत आणि जवळपास आमचा 100च्या वर, मिनिमम 100च्या वर रक्तदान हे करण्याचा आमचा या ठिकाणी संकल्प आहे. पुनश्च एकदा आमच्या अर्धापूर तालुकावासियांतर्फे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना मी वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचं प्रेरणास्थान देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा वाढदिवस आहे. आपण आजकालचा ट्रेंड पाहतो की वाढदिवस म्हणलं की सोशल मीडिया, बॅनर, पैशाची उधळपट्टी आहे, पण नेहमीच सामाजिक बांधिलकी जपणारे आणि अतिशय लो परफॉर्मन्स मध्ये राहून काम करणारे आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा वाढदिवस सबंध राज्यामध्ये प्रत्येक मंडळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक मंडळामध्ये रक्तदान शिबिराने संपन्न होत आहे. आज भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर जिल्ह्यामध्ये आदरणीय आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब, अशोक चव्हाण साहेब, श्री जयाताई चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक मंडळात रक्तदान शिबिर होत आहे. त्याचाच भाग म्हणून अर्धापूर ग्रामीण मंडळात आमचे संयोजक बालाजी गव्हाणे तालुका अध्यक्ष यांच्या संयोजक आणि मॅनेजमेंट खाली हे रक्तदान संपन्न होत आहे. आगळा वेगळा उपक्रम यावेळेस भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि कोटी कोटी प्रेम करणारे देवेंद्रजीवरचे कार्यकर्ते, सामान्य व्यक्ती हे रक्तदान करून एक आगळ्या वेगळ्या शुभेच्छा देत आहेत. आपल्या संस्कृतीमध्ये रक्तदानाला सर्वश्रेष्ठ दान म्हणतो. या रक्तदानातून कदाचित एखाद्या गरजू रुग्णाचा जीव सुद्धा वाचू शकतो, अनेक जणांचं आरोग्य सुधारते आणि असं पवित्र सामाजिक बांधिलकी जपणारं रक्तदान करून भारतीय जनता पार्टीच्या विचारामध्ये वाढदिवस संपन्न होत आहे. आपल्या माध्यमातून मी देवेंद्रजींना नव महाराष्ट्र घडवण्यासाठी ईश्वराने दीर्घ आयुष्य, प्रचंड शक्ती आणि राजयोग द्यावा ही विनंती करतो.
अन्य काही उपक्रम आहेत का जिल्ह्यामध्ये?
जिल्ह्यामध्ये अनेक सामाजिक उपक्रम चालू आहेत. कुणी तिथे हिमोग्लोबिन ब्लड कॅम्प चेक करत आहेत, काही जण वृक्ष वाटप करत आहेत, काही जण हॉस्पिटलमध्ये जाऊन गरजूंना फळ वाटप करत आहेत. अनेक उपक्रम चालू आहेत.